नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुण्यातील स्वारगेट बसस्थानकामध्ये काल बुधवारी एका सव्वीस वर्षीय तरुणीवर लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आरोपी दत्तात्रय गाडे यानं तरुणीला आपल्या जाळ्यात ओढलं आणि शिवशाही बसमध्ये घेऊन गेला आणि तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. तरुणीचा मेडिकल रिपोर्ट समोर आलाय. या रिपोर्टमध्ये तरुणीवर दोन वेळा लैंगिक अत्याचार झाल्याचं समोर आलंय. आरोपीच्या शोधासाठी पोलिसांनी पथकं तयार केली आहेत. दरम्यान आज गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी स्वारगेट येथील घटनास्थळाची पाहणी करून माध्यमांशी बोलताना घटना घडल्यानंतर ती त्वरित जाहीर का केली नाही याबाबत भूमिका स्पष्ट केली. योगेश कदम म्हणाले, पोलिसांची तात्काळ कारवाई केली असून आरोपीचा शोध सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला आणि आरोपींचा शोध घेण्यासाठी आठ पथके तयार करण्यात आली. संभाव्य ठिकाणी पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली असून लवकरच आरोपीला अटक करण्यात येईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. घटना घडल्यानंतर ती त्वरित जाहीर का केली नाही याबाबत प्रश्न उपस्थित होतोय. मात्र आरोपी अलर्ट होऊन पळून जाऊ नये म्हणून पोलिसांनी गोपनीयता पाळली आहे असं अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे. घटना लपवली नसून तपासाची दिशा योग्य राहावी यासाठी खबरदारी घेण्यात आली असंही सांगण्यात आलंय. स्वारगेट बसस्थानकात घडलेल्या धक्कादायक घटनेनंतर सुरक्षेबाबत गंभीर चर्चा सुरू असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चारशे सदोतीस कोटी रुपयांचा निधी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांसाठी मंजूर केला आहे. ए आय तंत्रज्ञानावर आधारित हे कॅमेरे कार्यरत करण्यात येणार आहे अशी माहिती कदम यांनी दिली. परिवहन विभागाचे मंत्री प्रताप सरनाईक लवकरच एस टी प्रशासन आणि सुरक्षेविषयी भूमिका स्पष्ट करणार आहेत. स्वारगेट बसस्थानक परिसरात सुरक्षेसाठी खासगी सुरक्षा रक्षक तैनात होते, मात्र त्यांच्याकडून दुर्लक्ष झाले अशी माहिती मिळते. त्यामुळे सुरक्षेच्या उपाययोजनांवर नव्यानं विचार केला जात आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.